श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग ओव्या चारशे शहात्तर ते चारशे सत्त्याण्णव. श्री गणेशाय नमः. अथवा निलागे निसरडा तपोदुर्गाचा आडकडा झोंबती तपिये चाडा जयाचिया. ज्या उच्च स्थानावरील ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तपस्वी लोक घोर तपोसाधनेचा पर्वत चढून जातात. जे भजती अभज्य याज्ञिकांचे भाज्य एव जे पूज्य सकळा सदा. ज्या आत्मस्वरूप लाभासाठी भजनमार्गी लोक भजन करतात, ज्याच्यासाठी यज्ञयागादिक साधना ही यज्ञमार्गी लोक करतात, जो सर्वांनाच प्रिय आणि पूजनीय हवा असणारा विषय आहे तो म्हणजे परमात्मा. तेची तो आपण स्वये जाहला निर्वाण जे साधकांचे कारण सिद्धतत्व. जो साधकांचे अंतिम साध्य आहे, जी योगीजनांची अंतिम ऐक्यरूप स्वरूप सिद्धी आहे, ते तत्व म्हणजे अहम ब्रह्मस्मी, मी ब्रह्म आहे, या अनुभव प्रतीतीस असा योगी स्वतः जाऊन पोहोचलेला असतो. म्हणोनी कर्मनिष्ठा वंद्यू तो ज्ञानियांसी वेद्यू तापसांचा आद्यू तपोनाथू. म्हणून तो कर्मनिष्ठांना वंदनीय होतो, ज्ञानवंतांना जाणून घ्यावा असा वाटतो व जो जपीतपी उपासकांचा तपोनाथ ठरतो. पै जीव परमात्म संगमा जयाचे येणे जाहले मनोधर्मा तो शरीरीची परिमहिमा ऐशी पावे. जीव शिव ऐक्याच्या स्थानापर्यंत येण्याइतके ज्याचे मनोऐक्य झाले आहे, ज्याच्या मनोवृत्ती या मार्गी वळल्या आहेत, तो जरी मानवी देह धारण करून असला तरीही तत्वरूपाने त्या परमतत्वाशी पूर्ण जोडला गेलेला असतो. म्हणोनी या कारणे तुंते मी सदा म्हणे योगी होई अंतःकरणे पंडू कुमरा. हे अर्जुना, म्हणूनच मी सुद्धा तुला वारंवार हाच सल्ला देत आहे की तू योगी हो. अगा योगी जो म्हणिजे तो देवांचा देवो जाणिजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. अरे अर्जुना, तुला त्या योग्याची योग्यता कोणत्या शब्दात सांगू? तो देवांचा देव, माझ्या सर्व सुखांचा आगर, इतकेच नाही तर असा पुरुष माझा जीव की प्राण आहे.
तेथ भजता भजन भजावे हे भक्ती साधन जे आघवे तो मीची जाहलो अनुभवे अखंडित. त्याच्याच ठिकाणी मी भजन करणारा, भजनाचे माध्यम आणि भजनाचे अंतिम साध्य ही त्रिकूट ती अनुभवाने मद्रूपच झालेली असते. मग तया आम्हा प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे ऐसे नव्हे गा तो साचे सुभद्रापती. हे सुभद्रापते, मग तो आणि मी यांच्यातील परस्पर प्रेमाचे वर्णनच करता येत नाही, भिन्नपणा दाखवायला उरत नाही. तो म्हणजे प्रत्यक्ष मीच असतो. तया एकवटलिया प्रेमा जरी पाडे पाहिजे उपमा तरी मी देह तो आत्मा हेची होय. अशा प्रकाराने जे योगी माझ्यापर्यंत येतात त्यांना कोणती उपमा देता येत नाही आणि द्यायचीच झाली तर असे म्हणता येईल, तो माझा देह आणि मी त्याचा आत्मा झालेला असतो. ऐसे भक्त चकोर चंद्रे त्रिभुवनैक नरेंद्रे बोलिले गुण समुद्रे संजयो म्हणे. संजय राजास म्हणतो की हे राजा, याप्रमाणे जो भक्तचकोरांचा प्रिय चंद्र आहे, जो गुणांचा महासागर आहे, जो अवघ्या त्रैलोक्याचा साम्राज्य चक्रवर्ती आहे, तो साक्षात श्रीकृष्ण परमात्मा हे बोधामृत त्या अर्जुनास सांगत आहे. तेथ आदिला पासुनी पार्था ऐकिजे ऐसीची आस्था दुणावली हे यदुनाथा भावो सरले. त्या अर्जुनाला सुद्धा अनेक जन्मांपासून ते योगशास्त्र, ते योग ऐश्वर्य, तो मार्ग, ती साधना जाणून घ्यायची आर्त इच्छा होती. हे तो यदोनाथ सुद्धा मनोमनपुरते जाणून होता. की सावियाची मनी संतोषला जे बोला आरिसा जोडला तेणे हरिखे आता उपलवला निरूपिल. श्रीकृष्णाच्या मनात हा सहज आनंद होता की मी जे एवढे पोटतिडकीने सांगतोय ते ऐकण्यास अर्जुन सुपात्र आहे. तो एक उत्तम जिज्ञार्थी आहे. ज्ञानदेव म्हणतात की श्रोतेहो, त्याच सख्य प्रेमापोटी भगवंत आता यापुढील कथाभाग हा त्या अर्जुनास निवेदन करतील.
तो प्रसंगु आहे पुढा, जेथ शांतो दिसेल उघडा, तो पालविजेल मुडा प्रमेय बीजाचा. तो बहरीचा प्रसंग पुढे येणार आहे. तिथे शांतरसाची अनुभूती आणि ज्ञानबीजाचा मोठा लाभ तुम्हास नक्की प्राप्त होईल. जे सात्विकाचे निवडपे, गेले आध्यात्मिक खरपे, सहजे निडारले वाफे चतुर चित्ताचे. कारण त्या ज्ञानबीजाची पेरणी करण्यासाठी सत्वगुणांचा पाऊस पडून आध्यात्मिक तापाचे तण काढून तुम्हा चतुर श्रोत्यांच्या चित्ताचे वाफे आता त्या ज्ञानबीज रोपणास सुयोग्य झाले आहेत. वरी अवधानाचा वाफसा, लाधला सोनया ऐसा, म्हणोनी पेरावया दिवसा श्रीनिवृत्तीसी. तुमच्या आर्तचित्ताचा ज्ञानार्थी सोन्यासारखा वाफा मिळाल्याने श्री सद्गुरू निवृत्तीनाथांच्या मनात ही पेरणी करण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली आहे. ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरूंनी केले कोडे, माथा हात ठेविला ते पुढे, बीजची वाहिले. ज्ञानदेव म्हणतात की त्या ज्ञानपेरणीसाठी सद्गुरूंनी माझ्यासारख्याची चाड्याच्या जागी निवड केली आहे, योजना केली आहे. म्हणोनी येणे मुखे जे जे निगे, ते संतांच्या हृदयी साचची लागे, हे असो सांगो श्रीरंगे बोलिले जे. ज्ञानेश्वर महाराज हे पुढे मोठ्या विनम्रतेने असेही म्हणतात की सद्गुरूंनी माझ्या मस्तकी वरदहस्त ठेवून ते ज्ञानबीज या चाड्यात घातले आहे. त्यामुळे माझ्या मुखातून जे जे काही ज्ञान आता बाहेर पडेल ते त्या संत सद्गुरूस पटणारे आणि सत्यच असणारे असेच असेल. परी ते मनाच्या कानी ऐकावे, बोल बुद्धीच्या डोळा देखावे, हे सांटो वाटी घ्यावे चित्ताचिया. त्यामुळे तुम्हाला हीच विनवणी आहे की तो श्रीहरी जे काही बोलेल, सांगेल ते मी निवेदन करणार आहे. तुम्ही मात्र जीवाचे कान करून ते श्रवण करा, बुद्धीच्या डोळ्यांनी ते बघा आणि तुमच्या चित्ताच्या ठाई चिंतनाने त्याचा उहापोह करा.
अवधानाचे निहाते नेयावे हृदया आतवते, हे रिझवितील आयणी ते सज्जनांचिये. हे ज्ञान तो भगवंतांचा सांगावा तुम्ही श्रवणरूपी कानांनी तुमच्या हृदयात साठवून घ्या. ते शब्द, तो बोध तुम्हा सज्जनांच्या मनाला नक्कीच सुखावेल. तुम्ही त्या श्रवणानंदात रमून जाल. हे स्वहिता ते निववीती, परिणामा ते जीववीती, सुखाची वाहवीती लाखोली जीवा. हे प्रभू बोल तुम्हाला तुमचे स्वहित साधून देतील, तुमची पूर्णावस्था जागवतील आणि तुम्हा जीवांवर सुखाची बरसात करतील. आता अर्जुनेशी श्रीमुकुंदे नागर बोलिजेल विनोदे, ते ओवियेचेनि प्रबंधे सांगेन मी. ज्ञानदेव म्हणतात की आता तो माधव मुकुंद त्या आर्त अर्जुनाला जे कौतुकाने सांगेल ते त्यांचे बोलणे मी तुम्हाला प्राकृत ओवी रूपाने सांगेन. हरि ओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थदीपिकाया आत्मसंयमयोगो नाम षष्ठोऽध्याय. इथे श्री ज्ञानदेवरचित श्री ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा सहावा अध्याय पूर्ण होतो. जय जय राम कृष्ण हरी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.